रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय, इथे बघा दही बनवायचं आहे आपल्याला आणि एकदम घट्ट असं दही बनवायचं आहे. तर इथं बघा किती छान असं घट्ट असं दही झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दही बनवायचं आहे. एकदम छोटीशी ट्रिक्स आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन माझ्यावाल्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आज आपण एकदम असं घट्ट दही कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी दही घेतलेलं आहे, दूध पण घेतलेलं आहे, पण दूध असं आपल्याला कोमट असं पाहिजे नाही, खूप लई गरम पण नको आणि खूप थंड पण नको, फ्रीजमधलं असं बोट जाईन असं आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता ह्या अर्धा लिटर दुधामध्ये आपण दही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण, आणि उन्हाळा चालू आहे त्याच्यासाठी थोडीशी साखर टाकून घेतो. इथं खूप आंबट होतं नाही तर मग दही. इथं मी थोडंसं अर्धा चमचा साखर टाकून घेतली आणि त्याच्यात थोडंसं आता आपण घालणार आहोत, थोडंसं एक चमचा दही घालणार आहोत. आपल्याला उद्या नाही संध्याकाळी आपण बघूया हे दही पूर्णच्या पूर्ण खापच्या खाप होती की नाही असं बघणार आहोत. आणि इथं मी घेतलेली थोडीशी तुरटी. तुरटी घेण्याचं कारण असं की आपण याच्यामध्ये तुरटी फिरवणार आहोत आणि तुरटी सगळीकडेच असते, त्याच्यामुळे तुरटी आपण अशी दुधामध्ये फिरून घ्यायची मस्त व्यवस्थित. तुरटी अशी दुधामध्ये नीट व्यवस्थित फिरून झाल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि हे आपल्याला संध्याकाळपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण याच्यानंतर संध्याकाळपर्यंतच बघणार आहोत. तर चला संध्याकाळी बघूया आता हे दही आपल्याला पूर्ण असंच्या असं होतं की काय खापच्या खाप. तर इथे बघा आपल्याला दही एकदम रेडी आहे, म्हणजे आपण ठेवलेलं होतं सकाळी. तर इथे बघा दही मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं कसं करायचं कसं नाही. त्याच्यात तुरटी, साखर आणि दही कसं ओतलं होतं आणि कसं खापच्या खाप तयार झालं आहे बघा. आणि एकदम घट्ट असं झालेलं आहे बघा, किती छान झालेलं आहे दही. तर असं दही करायचं असेल तर नक्की माझे ट्रिक्स वापरून बघा. तर माझं दही करण्याची आयडिया तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.